बघा, तीन संख्यांची सरासरी 30, त्यापैकी दुसरी संख्या पहिलीपेक्षा 3ने जास्त आणि तिसरीपेक्षा 6ने लहान, तर दुसरी संख्या कोणती असा प्रश्न. सोडवायचा कसा सर? लेकरांनो, संख्या शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. इथं संख्या 3 आहे आणि या तीन संख्यांची समीकरणं तयार करायची. ती कशी? दुसरी संख्या पहिलीपेक्षा 3ने जास्त, म्हणून पहिली संख्या ही दुसरी संख्या आणि ही लेकरांनो तिसरी संख्या. गणित म्हणते की दुसरी संख्या पहिलीपेक्षा 3ने जास्त. पहिली संख्या उदाहरणार्थ एक्स, दुसरी संख्या 3ने जास्त म्हणून एक्स अधिक 3. आता तिसरीपेक्षा 6ने लहान कोणती? ही दुसरी संख्या पहिलीपेक्षा 3ने जास्त मात्र तिसरीपेक्षा 6ने लहान, म्हणून तिसऱ्या संख्येचं समीकरण काय? 6ने लहान म्हणजे यक्स अधिक 3 आणि परत अधिक 6. अर्थातच तिसरी संख्या 6ने मोठी. असं करा. ओके, लक्ष द्या. आता या तीन संख्यांची सरासरी 30 म्हणजे तीन संख्यांची बेरीज किती काढण्यासाठी 3 गुणिला 30 गुणाकार 90. तीन संख्यांची बेरीज 90 म्हणून तीनही संख्यांची ही लेकरांनो समीकरण इथं अधिक स्वरूपात मांडणे. जसं की यक्स अधिक यक्स अधिक 3 अधिक यक्स अधिक 3 अधिक 6 बराबर तीन संख्यांची ही बेरीज 90. हे इथं यक्स अधिक 3 अधिक 6 कसे आले कळाले का?
लक्ष द्या, दुसरी संख्या पहिलीपेक्षा 3ने जास्त, मात्र तिसरीपेक्षा 6ने ही संख्या लहान आहे, म्हणून इथं तिसरी संख्या आपण 6ने जास्त दाखवली. अर्थ तोच, मांडणी उलट, अर्थ तोच. एक्स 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 3 एक्स अधिक अंकांची बेरीज 3 आणि 3 6, 6 6 12 बराबर 90. 3 एक्सला एकटं करा, 90 कडे जाताना 12 वजा स्वरूपात. आता 3 एक्स बराबर ही वजाबाकी 80 मधून 2 गेले 78. एक्स बराबर 78 कडे जाताना 3 भागीला एक्स बराबर 3 दोन्ही 6, 1 उरला, झाले 18, 3 सक 18. एक्सची किंमत 26 मिळाली. म्हणजे ही पहिली संख्या 26 आहे. लेकरांनो लक्ष द्या. दुसरी एक्सची किंमत इथं मांडा किंवा 26 अधिक 3 म्हणजे किती हो? 29. दुसरी संख्या 26 आणि 3 29 आणि 6 35 ही तिसरी संख्या. आता ही दुसरी संख्या तिसरीपेक्षा 6ने लहान आहे का? 29 आणि 6 35, 35 वजा 6 29. बरं, ही दुसरी संख्या पहिलीपेक्षा 3ने जास्त आहे का? 26 आणि 3 29. ओके, प्रश्नामध्ये दुसरी संख्या कोणती असा प्रश्न, 29 हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, संख्या, शाब्दिक उदाहरणे तसेच संकीर्ण प्रश्नसंच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.